चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दत्त जयंतीची नृसिंहवाडीत जय्यत तयारी. मुख्य सोहळा शनिवारी सायंकाळी पाच वाजता. प्रशासनाच्या वतीने नियोजनाची पाहणी. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात शनिवार दिनांक चौदा सायंकाळी पाच वाजता होणाऱ्या दत्त जन्मकाळ सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर दत्त देवस्थान प्रशासनाने भाविकांच्या सेवेसाठी जय्यत तयारी केली आहे. निवारा व दर्शन घेण्यासाठी दक्षिण उत्तर सभामंडप, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, महाप्रसादाचे नियोजन, विविध दर्शन रांगा यासह भाविकांना विविध सुविधा देण्यासाठी देवस्थान सज्ज झाले आहे. आज गुरुवारी प्रशासनाच्या वतीने आज पाहणी करण्यात आली. मुख्य सोहळा शनिवारी सायंकाळी पाच वाजता दत्त मंदिरात होणार आहे. दर्शन घेताना भाविकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी स्वतंत्र तीन रांगांची व्यवस्था केली आहे. उन्हापासून त्रास होऊ नये यासाठी भव्य दक्षिणोत्तर सभामंडप उभा केला आहे. एकावेळी पंधरा ते वीस हजार लोक रांगेने दर्शन घेऊ शकतील अशी व्यवस्था केली आहे. ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधाही उपलब्ध केली आहे. काही भाविकांना दर्शन घेण्यात अडचणी येतात, अशासाठी क्लोज सर्किट टीव्हीचे नियोजन केले आहे. भाविकांना दर्शन घेताना अडचणी येऊ नयेत यासाठी नवीन सहा इंचाच्या तीस पायऱ्यांचा प्लॅटफॉर्म तयार केला आहे. त्यामुळे ज्येष्ठ भाविकांना सुद्धा दर्शन घेताना अडचण येणार नाही. गर्दीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी नदीपात्रामध्ये बुडणाऱ्या लोकांना वाचवण्यासाठी रोप दोर लावण्यात येणार असून पट्टीचे पोहणारे तैनात ठेवले आहेत. तर अरुण गावडे व संजय गावडे यांच्या दोन लाकडी होड्या देखील ठेवल्या आहेत. सोहळ्यांच्या पार्श्वभूमीवर दत्त मंदिर परिसर स्वच्छ करून मुख्य मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नवीन पायऱ्यांच्या प्लॅटफॉर्मजवळ स्वागत कमान उभी केली आहे. भाविकांसाठी परिसरामध्ये स्वच्छतागृह उपलब्ध करून दिले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.